नमस्कार शिक्षक बंधू आणि मित्रांनो, आज आपण दीक्षा ॲपच्या माध्यमातून निष्ठा प्रशिक्षणाचे प्रशिक्षण कसे पूर्ण करायचे व त्याच्या माध्यमातून आपण निष्ठाचे कसे सर्टिफिकेट सर्टिफिकेट डाउनलोड करायचे हे आज आता आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये दीक्षा ॲपचे हे ॲप आहे ते आपण डाउनलोड करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही दीक्षा ॲप डाउनलोड करून घ्याल त्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीची स्क्रीन तुम्हाला दिसायला लागेल. यामध्ये वर कोपऱ्यात तीन टिंब आहेत. या ठिकाणी जो युजर आहे त्याचं या ठिकाणी नाव असणार आहे. त्यासाठी अगोदर आपल्याला आपली जी प्रोफाईल आहे ती प्रोफाईल अपडेट करून घ्यावी लागणार आहे. या ठिकाणी प्रोफाईल नावाचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमची जी प्रोफाईल आहे याच्यामध्ये तुमचं नाव, तुमचं स्टेट बोर्ड, माध्यम आणि तुम तुम्ही निवडलेले वर्ग, विषय आणि तुमच्या तुम्ही शिक्षक आहात का पालक आहात का विद्यार्थी आहात, त्याचप्रमाणे तुमच्या शाळेचा शाळेचं नाव, तुम्ही वापरत आहात वापरत असाल तो ईमेल ॲड्रेस आणि युडाईस कोड, तसेच तुमचा I D म्हणून जो तुम्ही स्टेट तुम्ही जो प्रोव्हाइड केलेला आहे तो या ठिकाणी दिसणार आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्या अभ्यासक्रमात जो कोर्स कंप्लीट करण्यासाठी क्लिक केलेला आहे किंवा तुम्ही त्या प्रवेश केलेला आहे तो कोर्स या ठिकाणी तुम्हाला दिसायला लागणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही माहिती दिसेल. त्यानंतरचे जे ॲपमधलं दुसरं बटन आहे या ठिकाणी कोर्सेस कोर्सेस लिहिलेलं बटन आहे, त्याच्यावर आपण क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या विषयाचे तुम्ही केलेल्या तुम तुम्ही सिलेक्ट केलेल्या तुमच्या वर्गाचे वेगवेगळे कोर्सेस तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. या ठिकाणी तुम्ही जसं स्क्रोल अप आणि डाऊन कराल त्या पद्धतीने तुम्हाला वेगवेगळे कोर्सेस तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तुमची आवड व तुमच्या वर्गांना, तुमच्या इयत्तेला आवश्यक असणारे कोर्सेस तुम्ही या ठिकाणी सर्च करून तो निवडू शकता व पूर्ण करून सर्टिफिकेट मिळवू शकता. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी सर्च बॉक्स आहे. या सर्च बॉक्समध्ये तुम्हाला जो कोर्स कंप्लीट करायचा आहे किंवा त्या कोर्समध्ये प्रवेश करायचा आहे या ठिकाणी तो मजकूर इथं टाईप करायचा आहे.
याची तुम्हाला माहिती मिळणार आहे. या ठिकाणी तुम्हाला दोन कोर्स दिसत आहेत. तर मी या, याच्यामधला जो पहिला कोर्स आहे इथं त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मी आत्ताच तो कोर्स पूर्ण पाहिलेला आहे. त्याच्यामध्ये जी माहिती आहे कोर्सच्या संदर्भात, त्याच्यामध्ये असणारे मुद्दे, सारांश, त्याच्यामध्ये कुठला अभ्यासक्रम आहे तो या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रोफाईल बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही कंप्लीट केलेला कोर्स याची माहिती तुम्हाला या ठिकाणी समोरच्या कोर्समध्ये टिक मार्क केलेली दिसेल. जर तुमचा कोर्स पूर्ण झाला असेल तर तुम्हाला काही वेळेमध्ये, काही तासामध्ये तुम्हाला तुमचं सर्टिफिकेट मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी रिफ्रेश बटनावर क्लिक करून तुमचा डाटा रिफ्रेश करायचा आहे. त्यानंतर तुमचा आठ तासानंतर ॲटोमॅटिक या ठिकाणी सर्टिफिकेट जनरेट होणार आहे. या सर्टिफिकेटवर तुमचं नाव, तुम्ही जो कोर्स पूर्ण केलेला आहे त्या कोर्सचं नाव या ठिकाणी येणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी प्रोफाईलमध्ये जाऊन त्या ठिकाणी प्रेस करून मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही ते सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता. अशा रीतीने आपण निष्ठाचे प्रशिक्षण कंप्लीट करून सर्टिफिकेटही मिळवू शकता. धन्यवाद.